तर कसे आहात मित्रांनो, बरे आहात ना? आज आम्ही रायगड या किल्ल्यावर जाणार आहोत आणि तिकडे पायी पर्याय नसल्यामुळे आणि पावसामुळे रोपवेची सुविधा करण्यात आली आहे. तर रोपवेने आम्ही जाण्याचा आज प्रयत्न करतो आहे आणि तिथे गेल्यानंतर आम्हाला काय काय अनुभव येतो, काय काय एक्सपिरियन्स येतो आहे, हे तुम्हाला आम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो आहे. तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा.
हा एक रोपवे चाललाय. इथे रोपवेची एंट्री आहे आणि जवळपास अडीच ते तीन तास वेटिंग आहे इकडे. आज बुधवार आहे पण गर्दी बघा किती आहे, कारण की पायथ्यापासून एंट्री बंद केली आहे. सगळ्यांना कोणाला एंट्री करायची असेल तर रोपवेनेच करावी लागणार, म्हणून आता अडीच ते तीन तास इथे लाईनीमध्ये आता आम्हाला उभं राहायचं आहे.
ही मस्त मोठी चेहरा मस्त. मोठी कशी टाकी? त्या मुलाला टी शर्ट.
दोन टी शर्ट घेतलेस?
पाटचा दाखव पाटचा.
सुनीला नाही ना?
दोन टी शर्ट घेतलेत. इथे बाहेर टी शर्टचे वगैरे दुकान आहेत.
हे तुटला का रे?
तर मित्रांनो, थोडासा मूड आमचा ऑफ झाला आहे, कारण की इथे जवळपास रोपवेसाठी तीन ते चार तासाची वेटिंग आहे आणि ते तीन चार तास वेटिंग करून सुद्धा वरती दहा ते पंधरा मिनटं फक्त फिरायला देतात आणि मग पुन्हा खाली पाठवत आहेत. तर आता जवळपास साडेबारा झाले आहेत. आम्ही विचार केला होता वेटिंग थांबायचा, पण आमचा नंबर येईपर्यंत चार ते पाच वाजतील. मग आम्ही वर जाणार कधी, फिरणार कधी, बघणार कधी, आणि पाच वाजता हे इथे बंद होतं. म्हणून मग आम्ही इथून निघण्याचा निर्णय घेतला आहे. कदाचित आता पुढच्या कधी येऊ, नोव्हेंबर डिसेंबर थंडी या सीझनमध्ये येण्याचा प्लॅन करतोय. आता आम्ही
आमचा मूड खराब झालेला आहे, रायगड पाहायला मिळत नाही आम्हाला. फेरी फुकट गेली आमची.
ठीक आहे, हरकत नाही, आपण पायथ्याशी जाऊयात आणि राजमाता जिजाऊ यांचं समाधी आहे इकडे, त्यांचंही आपण दर्शन घेऊयात.
राजवाडा नंतर हे बघू, राजवाडा आहे ना?
राजवाडा.
स्वर्ग, रायगड किल्ला, रायगडाचा पायथा आणि
चल हे धावून बघ, कुत्रे पाठी लागतात बुगी. यांना माझा बोट मोडला आणि मेल्याने.
आणि हा महाराजांचा किल्ला आहे पूर्ण.
चल आधी लपूया लपूया चल फक्त.
आणि टकमक टोक कुठे आहे?
हो तो बघ तिकडे ऑरेंज
हा ना, हा हा
ते तुम्ही बोललो ना तिथं किल्ल्याचं चकमक
तो वाला.
टकमक टोक आहे. इथून महाराज कडेलोट करायचे.
महाराज नाही करायचे.
अरे महाराजांच्या आदेशानुसारच कार्य करायचे ना, महाराजांच्या आदेशानुसार कडेलोट म्हणजे खाली फेकून द्यायचे
हा, तिथून ते सगळे पहारेकरी
शिक्षा
शिक्षा म्हणून.
शिक्षाच आहे.
आणि हा सगळा डोंगर आहे. आम्हाला वरती नाही जाता आला, पण आम्ही पायथ्याशी इथं आलो महाराजांचं दर्शन घ्यायला. आणि आम्ही आता निघालोय, पाऊस चालू झाला. इथे जिजामाता वाडा आहे. कुठे आहे या साईडला?
इथून खाली जाऊन आतमध्ये खाली.
कुठे? इथे खाली आहे.
हा खाली चला.
चला जाऊया, चला.
हा जो पूर्ण स्ट्रक्चर दिसतोय ना, हा राजमाताचा तेव्हाचा वाडा होता.
हा
समोर दिसतंय हे सगळं माता वाडा.
अच्छा,
चला ना झाली.
हळू जा हळू जा.
तिकडून ये, पकडून येतो.
ह्या पूर्ण वाडा आहे रे, वाडा जिजामाता पूर्ण वाडा.
अक्षय वेट वेट, काय इकडे? अ अक्षय, काय तटबंदी काय?
ही तटबंदी आहे सगळ्या याचा वाड्याचा.
हा, हम्म
आता प- पूर्वीसारखा तो राहिला नाहीये काळानुसार.
वाडा कुठे पुढे आहे ना?
हाच वाडा आहे.
म्हणजे हा पूर्ण वाडा होता.
हा
हा हा
हा वाडा आहे, हा नाही नाही हा नाही, हे दिसतं ना तटबंदी सगळा
पूर्ण तटबंदिस्त आहे ना, पूर्ण वाडा आहे
अच्छा, हे वाडा आहे.
दगडांचा, तो वाडा आहे.
हा.
अच्छा, तटबंदी वाडा आहे बाहेरून दिसतोय तो.
हा हा पूर्ण हा संपूर्ण तटबंदिस्त वाडा.
बाहेर गावी बघा पिरॅमिड वगैरे कसे केले त्या लोकांनी.
मग लोकांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये करायला आहे ना, काय लाज वाटते कळत नाही मला.
हा, मध्ये मधून चला, मधून चला, मधून चला.
रायगड.
बऱ्याच ठिकाणी असं उभं आहेत ना, त्यांच्या असं असेच पाहिजे. आता हे काय काय बघायचं मला सांगा, काय
बघा ना, इथे तिकडे
प्लॅनच नाही केला.
समजणार?
जाऊ नका तुम्ही, आपण मधून मधून हे सगळं धोकादायक पाय शिरले पाहिजे.
माझा बचपनच इथं गेलाय. मी बोललो तुम्हाला की आ- माझ्या मामाचं घर आहे तिथे चावी पण घेऊन कधी पण जाऊ शकतो आपण.
खतरनाक आहे रे,
नाही नाही, माझ्या घरी
दिन्या मध्ये बुबुज आहे तिकडे.
हा हो, लहानपणी रायगडावर आलो होतो.
खतरनाक आहे, खतरनाक आहे.
लहानपणी म्हणजे जवळपास दोन हजार आठ, दोन हजार सात, दोन हजार सातच्या वेळेला काहीतरी मित्रांसोबत.
दहा पंधरा वर्ष झाली आता आम्हाला वीस
आणि तेव्हा हे राजवाडा पाहायला आलो नव्हतो, हे माहितीच नव्हते जास्त.
वर्ष किती बदल झाला बघा.
मित्रांसोबत होतो तिकडे.
हे अशी ठिकाणं करायला पाहिजे लोक बघायला.
आणि आज हे पहिल्यांदाच मी इथे राजमाता जिजाऊ यांच्या राजवाड्यात इथे आलो आहे.
शिवाजी महाराजांनी आपल्या मातोश्री जिजाबाईसाठी रायगडच्या पायथ्याशी पाचाड गावी हा वाडा बांधला. उतारवयात जिजाऊंना गडावरील थंड आणि दमट हवामानात राहण्यापेक्षा गडाखाली राहणे सोयीस्कर म्हणून इतर प्रशस्त महालवजा इमारत बांधली गेली. वाड्याच्या चोहूबाजूस भक्कम संरक्षण तटबंदी आहे. मुख्य प्रवेशद्वार पूर्वाभिमुख असून दक्षिणेस लहान द्वार आहे. वाड्यातील अनेक इमारतीची घडीव जोती आणि चुनेखच्ची इमारती, घरे, सदर पहारेकऱ्याच्या खोल्यांचे अवशेष इथे दिसतात. दैनंदिन वापरासाठी दोन विहिरी वाड्यात आहेत. उत्तर पेशवाईच्या काळातील राजकीय संघर्ष आणि इंग्रजांनी केलेले दुर्लक्ष यामुळे वाड्यातील इमारती नष्ट झाल्या.
मराठी, हिंदी आणि इंग्लिशमध्ये राजमाता जिजाऊ यांच्या वाड्याची इथे माहिती दिली आहे.
बिंदास्त चालू नका रे, काळ्या दगडे आहे.
हळूहळू खाली बघा, हे झरे वाहत इथे. याला हा एंट्रन्स आहे.
हा जिजा माता वाडा पूर्वजांनी केलेले,
ही दरवाजाची जी आहे जागा,
पूर्वजांनी केलेली आपली
त्या साईडला आहे.
इथे हे होतं
काय होतं इकडे?
रक्त रक्त
आहे दरवाजे, दरवाजाचं काय असतं ते,
वेट वेट वेट, प्रवेशद्वार.
हा, म्हणजे इथं दरवाजा होता,
इकडे दरवाजे होते, प्रवेशद्वार,
हा मेन दरवाजा आणि हा पूर्ण
मुख्य प्रवेशद्वार.
मुख्य प्रवेशद्वार.
वळलेला वाडा.
जिजाऊ माता वाडा.
मूर्ती कुठे ना मूर्ती कुठे?
असेल ना, बघू.
आता हा वेगळा काय काढतोय आणि हा वेगळा काय काढतोय.
आणि हे झरे आहेत
मूर्ती इथं नाही, समाधी पुढे आहे,
समाधी तिकडे आहे.
त्या साईडला ना.
समोर आहे, समोर आहे.
हो.
हा वाडा आहे, वाडा वाडा. वाड्याची देखभाल त्यांचे सेवक या ठिकाणी कार्यरत होते.
तिकडे चला, तिकडे चला.
हे सगळं वाडा आहे. या ठिकाणी त्यांची राणीबाणी सेवकांची आणि इतर त्यांच्या सभा वगैरे काय असेल ना, त्यांची सांगण्याची ती पद्धत.
म्हणजे हा एक रूम होता, एक असेल.
पाणी बघा घरून किती चांगलं झालं ना. हे हे स्पॉट असे आहेत ना की मेन मेन ह्याच्यावरती काही ना काही दाखवून जर ते आणखी उत्तम स्वरूपामध्ये झालं असतं पर्यटन.
आणि हा राजवाडा अशा ठिकाणी बांधलाय ना, म्हणजे की गडावरून पूर्ण हे दिसतं, म्हणजे इथं
हम्म.
तिथं काय आता?
तिकडे
लक्ष राहू शकतं.
इकडे बंद.
काय करताय?
म्हणजे गडावर ना इथं लक्ष देऊ शकतं.
अहो चला तिथं खाली विहिरी आहेत.
महाराजांचं लक्ष गडावरून इकडे इथं या
गड वरून बघायचं.
अच्छा, त्यासाठीच बांधला होता ना इकडे महाराजांनी.
राजवाड्यावरती यांचं. हा, त्यासाठी नव्हता बांधलेला, तसा बांधला होता.
मग अच्छा, तसा बांधला होता.
हा, की महाराजांचं वरतून लक्ष राहील. सुंदर असं बांधकाम आहे. सध्या गवत आहे त्यामुळे काय दिसत नाही एवढं.
पावसाळी आहे ना वातावरण.
खूप मोठं आहे.
साडेनऊ एकर झाला काय? हा, साडेनऊ एकर झाला काय?
मोठा आहे ना खूप. काय छोटे रूम थोडे बांधतात आपल्यासारखे. वसईचा किल्ला बघायला जाऊया एक दिवशी. वसईचा किल्ला.
विहीर आहे. हा हा,
यायला रस्ता आहे ना.
पुण्या ते लिहिल्याच्या विहिरीचा उल्लेख केलाय ना,
हम्म. एक मिनिट हा,
विहिरीचं बांधकाम पण एवढं छान आहे ना, जायला रस्ता आहे तिकडून.
ए तिकडून आहे रस्ता.
काय म्हणतोस?
विहिरीत जाण्यासाठी रस्ता आहे.
विहिरीत जाण्यासाठी रस्ता आहे.
हा ते बघ,
ही विहीर आहे,
अरे हा पाठीच लागला. काय घसरणार नाही ना आतमध्ये? चप्पल काढू,
आतमध्ये जाता येत नाही ना?
चप्पल काढू,
आतमध्ये जायला आहे का?
आतमध्ये जायचा रस्ता आहे तो.
तो आतमधलाच रस्ता आहे.
हा आतमध्ये जायचा रस्ता आहे. चप्पल काढून जायचं का?
असू द्या, हे बघ, तुम्ही आता मुंबईवरून आले.
हम्म.
हे काय आहे?
विहीर आहे.
ही पण विहीर आहे.
संपूर्ण वाडा खूप मोठा होता ना.
हे बघ ना, ती तटरक्षक भिंत आहे, त्याच्या पाठी एक दरवाजा आहे.
अच्छा, तिकडची. अच्छा, तो समोरचा दरवाजा आहे तो.
म्हणजे दोन दर हा ते दोन दरवाजे आहेत. मे बी तिथून हवं, इथे एक दरवाजा आहे.
तिकडे एक दरवाजा आहे.
म्हणजे तटरक्षक भिंत आणि राजवाड्याची भिंत, ह्या भिंतीमध्ये पण एक गल्ली आहे वाटतं अशी.
हम्म.
आता तिथं गवत आहे, तिथं काय जाता येत नाही एवढ्या गवतातून.
नाही, शक्य नाही आहे ते. हे पण मध्ये काहीतरी दिसतंय इथे, इकडे इकडे.
पॅसेज असेल आणि हा काय असेल
I don't know.
Idea नाही आपल्याला. ते आहेत.
सुंदर आहे.
तू लय पुढे पुढे जातो का, तुला ढकलून नाही.
ही विहीर आहे.
ठीक आहे. ठीक आहे, साफसफाई नाही, आपलं गव्हर्नमेंट लय प्रॉब्लेम आहे.
राजमाता जिजाऊ यांचा हा वाडा आणि हे मुख्य प्रवेशद्वार. आणि
भवानी मातेची मूर्ती घडवली होती महाराज.
अरे आता इनोग्रेशन केला आणि तीन माहिती आहे ना.
दगड मजबूत आहे,
जाणवतं
हा.
म्हणजे त्या काळात तेव्हा बांधला गेला आणि अजूनही मजबूत आहे. आणि आता आपण ज्या इमारती बघतोय ह्या दोन चार वर्षामध्ये कमकुवत होतात.
जाणवतंय, उदाहरण जाणवतंय. गडाच्या बांधकामात तुम्हाला गरम वातावरण
अरे ब्रिजचं उदाहरण दे ना दोन तीन.
हा, बरेच आहे. सावित्री नदीचा ब्रिज होता ना तो,
अरे तो गुजरातला आता तो ब्रिज झाला, तो पडला.
बरेच. आणि हे जुनं बांधकाम बघा, हीच चर्चा चालू आहे. हा, हीच चर्चा चालू आहे वाटतं खाली, सगळ्यांची हीच चर्चा चालू आहे है ना बांधकाम.
लावून ठेवला गडाला आलाय तर.
दिवा लावायची ही जागा आहे आणि हा मेन गेट आहे जिजा माता जिजा माता
अच्छा,
जिजामाताच्या
वाडा.
हे बघ दिवा लावायची जागा.
महालाचा हा एक दगड बघ केवढा मोठा आहे बाबा.
हा पूर्वीचा दगड आहे आणि आजचा दगड आपण काढायला
विन्या
हम्म,
गेलो तर आपले हात दुखतात, पाय दुखतात.
हे बघ, हा एक दगड एवढा मोठा आहे.
किती इंचाचा? सहा फुटाचा एक.
चार फुटी, अडीच
असे लोकांनी एवढे
हे बघ रे बघ,
हे
अडीच तीन फुटाच आहे.
काढले.
दगड पण हे रचले
काय रे
म्हणजे पूर्वीचे लोक कसे दगड काढायचे हो, काळे दगड.
तरी कसे असतील?
आणि मशाल कुठे ठेवायचे? इथे कदाचित इथे मशाल ठेवायची असं वाटतंय.
काय माहितीये तुला?
त्याला अशी विहीर पण नाही, मशीन सारखी त्याला तोड आहे.
पाणी आहे हे.
विचार करा.
मशाल इथेच ठेवायचे ना?
हे बघ दिवा लावायचं.
सॉरी,
आणि हे काय माहिती तुला?
इथे दिवा लावायचे कुठे? इथे इकडे दिवा लावायचे.
तुला एक आयटम बघायचंय,
काय
पूर्वीचं बांधकाम बघा, हल्लंय का अजून?
काय आहे?
एक आयटम बघ.
काय दिसत नाही.
ह्याच्यात नाही दिसत तुला, त्याच्यात बघ.
काय
खोल बघ किती ते.
त्यांना नाही करायचं.
हो, खूप खोल आहे रे आतमध्ये. मोबाईल बाजूला काढ.
फ्लॅश लावून टाक आतमध्ये. हे बघलं का नाही?
फ्लॅश.
फ्लॅश लावून टाक. हे थोडं बाजूला करतो ना.
खूप खूप खोल आहे आतमध्ये.
हम्म, जा.
वेट, बघूयात आपण.
फ्लॅश टाक.
टाकले.
पाण्याची जागा आहे ती, पाणी येण्यासाठी पाईपलाईन आहे तो. हे रचलेलं आहे, बनवलेलं आहे, स्ट्रक्चर आहे, पण नकली असं पडून बिडून काय झालेलं नाही.
हो,
हे पाणी येण्याची जागा आहे, हे पाण्यासाठी पाईपलाईन बोलतात ना, पाईपलाईन पाईपलाईन बोलतात ना ते.
म्हणजे झरे वगैरे, झरे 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 वाहणारे असतात ना ते. हो, आर्किटेक्ट त्यावेळेचे जबरदस्त. येतोय. तुम्ही जर मित्रांनो कोकणामध्ये येत असाल तर तुम्हाला जागे जागेवर असे स्पॉट मिळतील.
एन्जॉय.